जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
सर, तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलं त्याचप्रमाणे बऱ्याच भागामध्ये पाऊस झालेला आहे, परंतु या पावसामधून काही भाग मोजके भाग सुटलेले आहे.
हं, हं.
तर सर, आता जे मोजके भाग आहेत म्हणजे कारंजा लाटमधून बऱ्याच शेतकऱ्यांचे मला कॉमेंट येत आहे की वाशिम जिल्ह्यातलं बा कारंजा लाट जे आहे तिथं पाऊस कमी आहे, म्हणजे पाऊस नसल्यासारखाच आहे.
हं, हं. हं.
तर सर, असे बरेच भाग आहेत, तर त्या भागाविषयी तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये एक माहिती द्यावी सर.
नक्कीच फेसबुक लाईव्हमध्ये काल सांगितले यांना की धीर सोडू नका, एकोणीस जुलैपर्यंत हा पाऊस ॲक्टिव्ह होणार आहे.
हो हो.
आणि असं नाही की पावसाने जे काही आपण पंधरा जुलै दिली होती, पंधरा जुलैपासून ते एकोणीसपर्यंत जे काही आढावा सांगितला होता विविध भागांचा, त्या पद्धतीत तो बरसत सुद्धा आहे.
हं. हो.
आता जे काही भाग राहिले असतील, जसं की वाशिमचे इकडे अहिल्यादेवी नगर, छत्रपती संभाजीनगरच्या करमाडला आज सुरुवात झाली सकाळी.
हां हां.
त्यानंतर इकडे दक्षिण महाराष्ट्राचे असतील किंवा मराठवाड्यातले काही मोजके भाग राहिले असतील, म्हणजे लातूर आणि नांदेडचा काही पट्टा, ते सुद्धा उद्या एकोणीस जुलैच्या संध्याकाळपर्यंत कव्हरअप होतील.
हो.
आणि इकडे धुळे, नंदुरबार, शहादा जे काही भाग आहेत, त्यामध्ये साक्री परिसर असेल, नाशिक येवला परिसर असेल, यांना वीस तारीख मात्र वीस किंवा एकवीस लागणारच आहे.
हं, हं.
कारण की एकंदरीत परिस्थिती जर मान्सूनची जर पाहिलं तर ती कमकुवत आहे. आणि आपण नेहमी सांगतोय की इतकेच टक्के हा घेऊ शकतो, सर्वदूर पाऊस आपण सांगितलेला नाही, तुम्हालाही माहिती आहे.
बरोबर. हो.
कारण की तेवढं नाहीच तर सांगणार कुठून, की परिस्थिती अशी आहे.
बरोबर.
आणि विनाकारण कुठल्याही गोष्टीला होणारच आहे, होईलच असं सांगणं देखील चुकीचं ठरतं, कारण की ती टक्केवारीनुसार सांगावं लागतंय.
हो.
आता जसं की आमच्या मराठवाड्यामध्ये सत्तर टक्क्याची व्याप्ती सांगितली होती पंधरा तारखेला, ती सोळा तारखेला पूर्ण झालेली आहे. आता तुमच्याकडे सांगतोय की एकोणीस तारखेपर्यंत तुम्ही वाट बघा, कमीत कमी जास्तीत जास्त लांबला तर एकवीसच्या दुपारपर्यंत लांबणार नाही आहे. आणि एकोणीस तारखेला पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा पुन्हा एकदा घेणार आहे.
हां हां.
फक्त खानदेश जो भाग आहे, उत्तरेकडील जो भाग आहे, त्यांना एकवीस तारीख ही लागणार आहे.
हां. आणि सर, आजच्या तारखेची परिस्थिती काय राहणार? समजा आज कोणकोणत्या भागामध्ये जास्त करून पाऊस राहणार?
आज जालन्याच्या तुरळक भागांमध्ये ढगांची सकाळ सकाळी रेलचेल वाढेल.
हं.
धारा, भुरभुर, मध्यम सटकारे पाहायला मिळतील. आष्टी, पाथरी, गंगा, गोदाकाठ ह्या भागांना देखील पेंडवणी पावसाचे पुन्हा चान्सेस आहेत, कारण की इकडे वाहूनच पाऊस झाला, त्यामुळे पेंडवणी, कॅन, बुरबुर यांना सगळी सारखीच होईल.
हो.
त्यानंतर अंबडपट्टा असेल, हा देखील भाग एकोणीस जुलैचा आहे. आज तिथे बुरबुर होईल. नांदेड पट्ट्यात त्या ठिकाणी बुरबुर सटकारे होतील सकाळच्या पारी. सोलापूर ह्या देखील भागांमध्ये सटकारे हलक्या सरी पाहण्या पाहण्या पाहायला मिळतील. नांदेड पट्ट्यातही सेम कंडिशन आहेच, पण लातूरमध्ये सुद्धा आहे. अहिल्यादेवीनगरमध्ये सकाळी सकाळीच काही ठिकाणी हलक्या सरी किंवा मध्यम पावसाचे चान्सेस आहेत. सांगली, सोलापूरला देखील पावसाचे चान्सेस पहाटेच्या वेळेला ना दहा एक वाजेपर्यंत राहतील. आणि त्यानंतर परिस्थिती ही अठरा जुलैची आजची दुपारनंतर वातावरण चेंज करणारी देखील आहे. काही ठिकाणी आजही पावसाचे संकेत राहतील, त्यामध्ये पूर्व विदर्भाचा समावेश आहे. दक्षिण सोलापूर, सोलापूर एरिया, धाराशिव पट्टा हा देखील आज अठरा जुलैच्या रडारवरती संध्याकाळपर्यंत येण्याचा अंदाज आहे. आणि विशेषतः आजचा जो पाऊस आहे तो पश्चिम महाराष्ट्रामध्ये कुठे मोठे पाऊस बरसणार आहे.
आणि सर आपण जर आता उद्याची कंडिशन जर पाहायला गेलं एकोणीस तारखेची, तर मग काय राहणार सर?
एकोणीस तारखेला आपण सांगितले ना, पश्चिम महाराष्ट्रात जो काही भाग असेल, सातारा, सांगली, सोलापूर हा जो काही इला एरिया एरिया आहे या भागांना देखील हा पाऊस राहणार आहे.
हं.
ज्यामध्ये अहिल्यादेवीनगर परिसर, त्यानंतर जो काही दक्षिणेकडील भाग येतात, जसे की आपण त्याच्या नावाचा उल्लेख एका मिनिटात करूयात. सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड जिल्हा, परभणी, त्यानंतर परत नांदेड पट्टा हा देखील आहे आणि हा नांदेड पट्टा आजही आहे सोलापूर वगैरे. पण एकोणीस तारीख जी आहे ती बऱ्यापैकी आहे. कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा, अहिल्यादेवीनगर परिसर अनेक भाग घेत घेत तो थोडा नांदेडचा आणि लातूरचाही पट्टा कव्हर करणार आहे.
हां हां.
हं, हं.
आणि सर वि विदर्भाची काय कंडिशन राहणार?
विदर्भाची पूर्व विदर्भामध्ये मर्यादित आहे. विदर्भाचे जे काही उत्तरेकडील भाग आहेत हे वीस एकवीस तारखेच्या रडारवरती येत आहेत.
एकवीस तारखेच्या दुपारपर्यंत समजा.
हं, दुपार नाही संध्याकाळपर्यंत घेऊन टाकेल, कारण की दुपाराचं सिस्टम नाही बनलं तर संध्याकाळी बनू शकतं.
हो.
संध्याकाळच्या लाईव्हपर्यंत येऊन जाईल आपल्या.
हां हां. आणि सर बऱ्याच तज्ञाच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की बुवा एकवीस तारखेच्या समोर म्हणजे जुलैचा जे शेवटचा आठवडा आहे ते जोरदार पावसाच राहणार, तर तुम्ही काय सांगणार याविषयी?
हं. हं. हे बा, हे पाऊस एकवीस तारखेच्याही आतमध्ये पडणार आहे. जास्तीत जास्त जे काही एखाद दोन जर गाव हुकले त्याच्यामध्ये तर बावीस तारीख घेईल, पण घेणारही नाही आहे.
हं.
तर याच्यामधनं काय होणार आहे, पाऊस पडल्यामुळं कधीही बघा तुम्ही ज्या ठिकाणी पाऊस पडतो ना त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी सहसा जास्त काही पाऊस पडत नाही आहे. तर ह्या आठवड्यामध्ये जे काही पाऊस पडणार आहे ते शेवटच्या आठवड्यामध्ये तितका जोर राहणार नाही. गरमीची लेवल जर आपण पाहिली तर तितका जोर राहू शकतो, पण सर्व दूर नाही राहणार आहे.
हां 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 हां.
हं. आणि पाऊस मात्र आपल्याला वीस तारखेच्या आणि एकोणीस तारखेच्या रडारवरती अहिल्यादेवीनगर, पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्या भागांना दाखवूनही द्यायचा आहे.
हो हो हो.
हं.
आता बऱ्याचदा सर माझ्या चॅनलविषयी व माझ्याविषयी तुम्ही शेतकऱ्यांना एक माहिती दिली, तर माझं म्हणणं आहे की बुवा एकदा शेतकऱ्यांना तुम्ही परत एक माहिती द्यावी.
नक्कीच. आता काय आपण जे काही सोशल मीडियावरती काम करतोय, ज्या पद्धतीनं प्रयोगशाळेशी तुम्ही जोडलेले आहात, तसंही शेतकरी तुम्हाला जो दिवसेंदिवस जोडत जातात आहेत.
हो.
आणि विविध प्रकारे आपण आता फेसबुक, इंस्टाग्रामवरती जर टाकलं तोडकर हवामान अंदाज प्लॅन क्लब, तोडकर हवामान अंदाज ऑफिशियल, अशा प्रकारचे आपले प्लॅटफॉर्म देखील आहेत आणि Sachin thakare म्हणून तुम्हाला ओळखतात बरेचसे लोक.
हो. हो.
तर अशा पद्धतीनं प्रयोगशाळेअंतर्गत जे काही आपण जोडलेल्या लोकांना आहेत त्यांच्याशी फॉलोअप राहा आणि आपल्या समस्या सोडवण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत राहा.
Okay okay. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये एक माहिती दिल्याबद्दल.
नक्की, धन्यवाद.